शिवपाणंद शेतरस्ते कृषी समिती महाराष्ट्राचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते शरद पवळे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर बाधित शेतकऱ्यांच्या बैठका सुरू असून शिरूर येथे दोन बैठका झाल्या. त्यात बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी शिरूर येथील शिवसेवा मंडळ ट्रस्टच्या हॉलमध्ये झालेल्या बैठकीत अनेक शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर साधक बाधक चर्चा झाली. त्यानंतर सर्वच उपस्थितांनी या चळवळीचे अध्यक्ष शरद पवळे यांच्या नेतृत्वाखाली शिरूर तहसील कार्यालय गाठत तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांना चळवळीचे महत्त्व व गांभीर्य समजावून सांगत शिवरस्ते व पाणंद रस्ते मोकळे करण्यासाठी पुढाकार घेण्याचा आग्रह धरला. तसेच या संबंधित असलेल्या पंचायत समिती, भूमी अभिलेख, पोलीस स्टेशन, सार्वजनिक बांधकाम विभाग अशा इतरही महत्त्वाच्या कार्यालयांना पत्र काढण्याची मागणी करण्यात आली. त्यास सकारात्मक प्रतिसाद देत तहसीलदार यांनी संबंधित विभागांना पत्र दिल्याने या चळवळीला चांगले यश आल्याचे रवी बापू सानप, संतोष लंघे व उपस्थित सर्वच कृती समिती सदस्यांनी मत व्यक्त केले. यात संपूर्ण घडामोडींचा समक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक तथा या कृती समितीचे सदस्य रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
सांगणार का याच्यामध्ये एका हप्त्याने?
एक तुम्ही जे काम करताय, तुमची कामाची पद्धत चांगली आहे. प्रत्येक तालुका पातळीवर वेगवेगळ्या प्रकारचे तहसीलदार, त्याचं कामाची पद्धत वेगळी आहे. तुमची निश्चितच चांगली असेल, कारण आता तुम्ही सांगताय त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवतो. आता ऐका ना तुम्ही ऐका, आता आम्हाला असं अपेक्षित आहे की अनेक शेतकरी लंबित रस्त्याच्या वाट पाहत आहेत.
नाही, लोकांना विचारू शकता तुम्ही, असं काय जे आहे मला काय वाटतंय, जे आमच्याकडे येतील ना, आता हे आले आम्ही तपासून घेऊ, समजा काही चार दोन राहिले असेल, पण माझ्या मते तरी आता मी दिवसभर इथं बसतो, तेवढे काही कोणी येत नाही.
ऐका ना. हा, बरोबर. बरोबर. बरं ठीक आहे, ऐका, ते मला हवी पहिली ऐका.
ते देतो ना मी.
दुसरी बाजू, तर शासन निर्णय 2021ला बनलाय, त्याची अंमलबजावणी झाली का? तालुका समिती स्थापन आहे का आपल्या इथं?
आहे आहे.
नाही. ऐका, ग्रामक्षेत्र ऐका, तालुक्यामध्ये जेवढे बी गावं आहेत त्या गावाला ग्रामक्षेत्र रस्ता समिती स्थापन आहेत का?
त्याची यादी द्या.
त्याचा अहवाल आपण घेतलाय का?
हा गावात आहेत तलाठ्यांच्या अध्यक्षतेखाली.
नाही. मग याची आता आम्हाला अपेक्षित असं शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी. आपल्या शिरूर तालुक्यामध्ये आपल्या हातून एक आदर्श काम या ठिकाणी उभं व्हावं का ग्रामक्षेत्र रस्ता समितीचे आपण तातडीने आदेश द्यावे.
करूया करूया.
आता श्रीगोंदा आणि राहुरी या ठिकाणी आम्ही दिले, त्याचं परिपत्रक निघलेलं आहे.
बरं बरं बरं.
दुसरी गोष्ट, भूमी अभिलेख ऐका ना, नाही आता आता एक परिपत्रक आम्ही त्या दिवशी आंदोलन
जुनं आहे, 21च्या त्याची का?
परवा दिवशी सर, आणि उद्या तुमच्या तालुक्यात आहे सर, सर नेवाशा.
केल्यानंतर. आणि ऐका, दुसरी गोष्ट साहेब, भूमी अभिलेख कार्यालय
तुम्ही मला ओळखलं नाही, एक मिनिट थांबवतो. मी माधुरी आंधळ्याचा
त्यामुळं गाव नकाशावर त्याच्यामुळे अचानक बंद झालं का पुन्हा तंटे चालू होतात. म्हणजे फौजदारी केसेसमध्ये शेतकरी आज अडकून पडला.
त्याच्यात अडकलं जातो.
आणि तुमचं सांगतो, मोजणी शुल्क असेल, तुमची संरक्षण फी असेल, शासन निर्णय सांगतोय घ्यायचा नाही, निशुल्क करा.
निशुल्क
मग आज मागणी होते प्रत्येक कार्यालयाकडून.
नाही नाही नाही, शिवरस्ते शिवरस्ते पाणंद रस्ते आहेत ना, आपण फ्रीच मोजणी
मग आज जाते साहेब भूमी अभिलेख, हा मग त्याच्या आम्हाला ऐका, जेवढे बी तालुक्यात साहेब ऐका, आम्हाला अपेक्षा शिवरस्ते तालुक्यातल्या प्रत्येक शिवरस्त्याची हद्द निश्चित व्हावी, त्याला नंबरी लागावी आणि त्याचं सर्वेक्षण व्हावं.
सगळे फ्री मोजणी.
असं अशी हे करा, परिपत्रक काढा.
हां, आणि परिपत्रक आम्हाला हवं आहे तुमच्याकडून. आणि नंबरी जो हटवतो त्याच्यावर कारवाई चालू करा, म्हणजे पुन्हा ती रस्ता केसेसचा विषय होणार नाही, तुमच्याकडे शेतकरी हेलपाटे मारणार नाही. आणि तुमच्याकडे जे काही तहसील कार्यालयामध्ये जेवढे बी अर्ज येतात त्या अर्जाला उत्तर देणं बंधनकारक करा. तुम्ही इथं आलेल्या प्रत्येक अर्जाला उत्तर आहे का तुमचं? तुम्हाला आले तुम्ही आहे का उत्तर?
नाही नाही.
अर्ज अनेक लोकांच्या अर्जाला उत्तर नाही तुमच्याकडे.
नाही, देतो ना, त्यांना आदेश देतो मी.
आणि जे साहेब ऐका, दुसरी बाजू, ज्या शेतकऱ्यांच्या रस्ता केसेस प्रलंबित आहे, तो अडचणीत आले, त्याची पडीक पडली जमीन, त्याला नुकसान भरपाई मिळावी आपल्याकडून.
नाही, आता तसे नाही राहिले.
या ठिकाणी तालुक्याचे दंडाधिकारी माननीय तहसीलदार बाळासाहेब म्हस्के रावसाहेबांनी अतिशय धाडसाने आणि अतिशय जलद गतीने निर्णय घेऊन आपल्या शिवपाणंद शेतरस्ते कृती समितीला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते शेतकरी कुटुंबातील असल्यामुळं शेतकऱ्यांच्या समस्या काय त्यांना माहिती आहे आणि त्यांनी आपल्या मनोगतामध्ये सुरुवातीला आम्हाला सांगितलं होतं की अशा अशा पद्धतीने मी कामं केलेली आहेत, तक्रारी ज्या काय आहेत त्यांनी पटण्याचा प्रयत्न केलेला मी आल्यापासून. आणि या पुढच्या काळामध्ये जास्तीत जास्त जलद गतीनं केसेस निकाली करून आणि आपल्याला जिथं जिथं अडचणी येतील शिवपाणंद शेतरस्ते कृती समितीला आपल्याला ज्या ठिकाणी अडचणी त्या ठिकाणी रावसाहेब स्वतः उभे राहतील आणि सामान्य शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतील. ज्याच्या योग्य शेतकऱ्याच्या आयुष्याची जी प्रगती थांबलेली आहे बऱ्याच कुटुंबामध्ये ती मोकळी होण्यासाठी प्रयत्न होतील, निश्चितपणे होईल आणि त्यांची प्रगती होईल एवढीच इच्छा आणि अपेक्षा व्यक्त करतो. रावसाहेबांनी केलेल्या सहकार्याबद्दल अतिशय आनंदाने आम्ही सर्व रावसाहेबांचं स्वागत करतो. त्यांच्या घेतलेल्या निर्णयाचं पुनश्च स्वागत, अभिनंदन करतो.
शिरूर तालुका हे असं जाहीर करा आणि साहेबांना धन्यवाद द्या आणि इथून पुढे परत.
धन्यवाद. नमस्कार. वतीनं प्राध्यापक विलासजी आंबेकर आणि सुरेशराव पाचारणे हे या ठिकाणी आपल्याला एक सन्मान करतायत.
या दोन तीन व्यक्ती या.
थांबा थांबा,
एक मिनिट.
सर पुढे बघा.
सकाळी 11 वाजता जे आंदोलन चालू झालं त्यानंतर साहेब आतापर्यंत उपाशी होते, तर जेवले नाही, त्यांचे कर्मचारी जेवले नाही आणि आपले शेतकरी उपाशी होते. आज खऱ्या अर्थाने शिरूर तालुक्याच्या शेतकऱ्यांचा गोड दिवस झालेला आहे, त्याबद्दल साहेबांचा धन्यवाद.
त्यांची कृती समिती या ठिकाणी आज निवेदन घेऊन या ठिकाणी आज हजर झाले होते, उपस्थित होते. त्या अनुषंगाने आज त्यांनी जे मागणी केली त्यानुसार गाव स्तरावर ग्रामस्तरीय समिती आणि तालुका स्तरावर तालुका कृती समिती स्थापन करण्याबाबत यापूर्वीही आपण तालुकास्तरीय समितीच्या एक 3 ते 4 बैठका या ठिकाणी झालेल्या आहेत आणि आपण प्राधान्याने आमचाच ओढा आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत. 70 ते 80 रस्ते आपण जे आहेत ते मोकळे केलेले आहेत, जे आपण आत्तापर्यंत लोकांच्या तक्रारी होत्या, जिनाईली तक्रारी होत्या, जवळपास 70 ते 80 रस्ते आणि एक 7 ते 8 पांदन शिवरस्ते आपण मोकळे केलेत. आताही सध्या 10-12 शिवरस्ते आपले तारखेवर आहेत आणि ते आता पुढच्या एक 15 दिवसात त्याच्यामध्ये बऱ्यापैकी रस्ते आपले मोकळे होणार आहेत. काही रस्ते प्रकरणांमध्ये, शिवरस्ते पांदन रस्ते प्रकरणामध्ये काही प्रतिवादी जे आहेत, काही शेतकरी हे कोर्टात गेल्यामुळे स्टे ऑर्डर आहेत, काहींच्या हायकोर्टमध्ये स्टे ऑर्डर आहेत, तेवढे रस्ते आपल्याला कोर्टाच्या स्टे ऑर्डर उठल्यानंतर खाली करता येतील.
कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे आपण त्याच्यामध्ये कारवाई नंतर करणार आहोत. परंतु ज्या शेतकऱ्यांना खरंच अडचण आहे आणि त्यांच्यासाठी आपल्याला यापूर्वी आपण त्याच्यामध्ये खूप रस्ते मोकळे केलेले आहेत आणि आताही काही लोकांच्या अडचणी आहेत, काही रस्ते मोकळे करायचे बाकी आहेत, त्याच्यामध्ये आपण प्राधान्याने 1 ते 1.5 महिन्यामध्ये प्राधान्याने आपण ते मोकळे करण्याचा पण प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये आमची तालुकास्तरीय समिती जी आहे शिवरस्ते पांदन रस्त्यामध्ये, तर त्याच्यामध्ये BDO असतील, PI असतील, भूमी अभिलेख अधिकारी असतील, स्वतः मी तहसीलदार त्यात अध्यक्ष म्हणून आहे. तर आम्ही त्याच्यामध्ये प्रॉपर प्लॅनिंग करून त्याच्यामध्ये एक 1-1.5 महिन्यामध्ये बऱ्यापैकी रस्ते आम्ही मोकळ्या करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्याची माहिती पण आपल्याला वारंवार आम्ही देऊ. त्याच्यामध्ये खरंच काही शेतकऱ्यांच्या जास्त टोकाचे वाद आहेत, एकदमच भांडण तंडण करणे, एकमेकाला हानमार करणे, अशाही काही गोष्टी आहेत. तर ते बी आपल्या जी चळवळ आहे त्याची जे कृती समिती आहे यांच्या आम्ही त्यांना सांगू. त्याच्यामध्ये जर त्यांना आपण काउन्सिलिंग केलं, आम्ही तर करतच आहोत, आपणही काउन्सिलिंग केलं तर त्याच्यामध्ये मार्ग निघू शकतो. गाव स्तरावर जी ग्रामस्तरीय समिती आहे त्या समितीमध्ये त्यांना बसवू आपण, तिथेही मार्ग काढण्याचा प्रयत्न करू आणि लवकरात लवकर आपण याच्यामध्ये जे लोकांचे रस्ते प्रलंबित आहेत तर ते निकाली काढण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
राज्य शिवपाणंद शेतरस्ता चळवळीच्या वतीने व शिरूर तालुका शिवपाणंद शेतरस्ता कृती समितीच्या वतीने आज या ठिकाणी तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन दिलेलं होतं. क्षेत्रस्था समितीच्या स्थापना करण्यासंदर्भात भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी शुल्क आणि संरक्षण पोलीस विभागाकडून संरक्षण शुल्क आकारण्यात येऊ नये या संदर्भात या ठिकाणी आम्ही मीटिंग लावली असता तहसीलदारांनी ज्या पद्धतीने हा निर्णय घेतलेला आहे या ठिकाणी त्यांनी पत्र दिलेलं आहे आपल्या शिरूर तालुका समितीला. ग्राम क्षेत्रस्था समितीचे गट विकास अधिकाऱ्यांमार्फत संपूर्ण तालुक्यामध्ये ग्राम क्षेत्रस्था समितीचे आदेश या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर संरक्षण शुल्क आणि मोजणी शुल्क कुठल्याही प्रकारचा आकारण्यात येणार नाही. आणि त्याचबरोबर ज्या काही चालू रस्ता केसेस आहेत संबंधित उपस्थित शेतकरी यांच्याही तातडीने लगेच या ठिकाणी चालू करण्याचा रस्ता केसेस निकाली काढण्याचे साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि ज्या प्रकारे गावोगावी जे काही रस्ते असतील साहेबांनी स्वतः या ठिकाणी घोषित केले का मी गावोगावी प्रत्येक रस्त्यावर जाऊन तुम्हाला सहकार्य करणार, प्रत्येक शेतकऱ्याला शेवटच्या रस्त्याच्या शेतकऱ्याला मी न्याय देण्यासाठी कटिबद्ध राहील. त्याबद्दल मी तहसीलदार बाळासाहेब म्हस्के साहेबांचं या ठिकाणी शिरूर तालुका समितीच्या वतीने व महाराष्ट्र शिवपाणंद क्षेत्रस्था समितीच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो.